रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला पुन्हा एकदा इपॉक्सी लेपन अर्थात ही रासायनिक प्रक्रिया करण्याच्या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. या अगोदर अनेक वेळेला ही रासायनिक प्रक्रिया केलेली आहे. याला कारण मूर्तीची झीज होते असं दिलेलं आहे. अलीकडच्या काळामध्येच मूर्तीची कशी झीज होऊ लागली हा वारकरी संप्रदायापुढे पडलेला प्रश्न आहे. मागील वेळेला सुद्धा मूर्तीला अशा पद्धतीचा वज्रलेप करायला, रासायनिक प्रक्रिया करायला आम्ही विरोध केलेला होता. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेच्या मूर्तीला अशा रासायनिक प्रक्रिया वारंवार करून संपूर्ण मूर्ती तिथली खराब झालेली आहे. भविष्यामध्ये विठ्ठलाची मूर्ती खराब होऊ नये अशी आमच्या भाविकांच्या मनामध्ये शंका आहे. याच्याकरता येत्या एक दोन दिवसामध्ये आम्ही मंदिर समितीला पत्रव्यवहार करून सदर मूर्तीची तज्ज्ञांच्या सोबत पाहणी करण्याची आम्ही मागणी करणार आहोत. आणि खरोखरच मूर्तीला अशा प्रक्रियेची गरज आहे का, आणि जर कोणती प्रक्रिया सुधारण्याची त्या ठिकाणी करायची असेल तर पुढच्या दोनशे पाचशे हजार वर्ष त्या मूर्तीला कोणतीही इजा होणार नाही अशा पद्धतीची दीर्घकालीन टिकणारी प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तात्पुरती रंगरंगोटी प्रतिवर्षी आपण जशी एखाद्या गणेश मूर्तीला करतो तशा पद्धतीची प्रक्रिया करणं चुकीचं आहे. त्याच्यामुळे मूर्ती खराब होण्याची शक्यता आहे. आणि जर अशा पद्धतीनं मनमोहन मनमानी पद्धतीनं जर ही मूर्ती रंगरंगोटी करण्याचा प्रयत्न करण्यात आला तर त्याला वारकरी संप्रदाय तीव्र विरोध केल्याशिवाय राहणार.